माऊली फाउंडेशन, काळबादेवी, मुंबई. सकाळपासून या ठिकाणी अविरत सेवा देणाऱ्या या माऊलीच्या फाउंडेशन.
माऊलींची पालखी इथे आलेली आहे. नातेपुतेमध्ये माऊलीच्या दर्शनासाठी लोकांची गर्दी आहे. आपण बघू शकता मोठ्या प्रमाणात माऊलींची गर्दी इकडे आहे आणि माऊलींची पालखी आता पुढे सरकलेली आहे. आता या ठिकाणी माऊलींची पालखी आली आहे. बघू शकता या ठिकाणी मोठ्या प्रमाणात माऊली चालतायत आणि ज्ञानेश्वर माऊलींची पालखी आता येते. त्यांचा रथ आता समोरच येतोय. बघू शकता या ठिकाणी ज्ञानेश्वर माऊलींची पालखी आलेली आहे. आता बघू शकता आपण या ठिकाणी माऊली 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 ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली. भक्तांची मोठ्या प्रमाणात गर्दी आहे या ठिकाणी. बघू शकता या ठिकाणी
होय, पोलिसांना कळवायला पाहिजे. उलट्या दिशेने येतात वाहनं. हे हे कोणाला कळवायचं? त्या गाड्या अशा येतात, लोकांना त्रास होतोय.
माऊलींची पालख्यांचं आगमन झालेलं आहे. आपण बघू शकता या ठिकाणी बैलगाडी आलेली आहे. त्याच्या मागे आता नगारा येईल आणि माऊलींची पालखी येईल. माऊलींचा श्वान देखील आलेला आहे. त्याच्या दर्शनासाठी लोकांची गर्दी सुरू झाली आहे. आपण बघू शकता या ठिकाणी हे माऊलींचा श्वान आहे.
माऊलींचा पारंपरिक गेल्या कित्येक वर्षापासून चालत आलेला हा नगारखाना या ठिकाणी मार्गस्थ होत आहे.
माऊलींचा हा नगारा आज नातेपुतेमध्ये चाललेला आहे. आपण बघू शकता या ठिकाणी
त्याचं दर्शन घ्या आणि आपली सेवा आता अपेक्षित या माऊलींजवळ. प्रसन्न चित्ताने आपण या ठिकाणी माऊलींचं दर्शन घ्यायचे.
माऊलींचं श्वान देखील इकडे आलेलं आहे. आपण बघू शकता माऊलींचं श्वान आहे आणि त्याच्या पाया पडण्यासाठी भक्तांची मोठ्या प्रमाणात गर्दी आहे.
अत्यंत उत्कृष्ट प्रकारे सकाळपासून या ठिकाणी सेवा चालू होती. सर्व साहित्य आतमध्ये केंद्रात घेऊन या माऊली.
हा माऊलींचा श्वान आहे हा बघा. आणि आता यानंतरच माऊलींची पा पालखी येईल आणि हे माऊलींचे भालदार चोपदार आहेत.
या माऊली चला, माऊलींचा अश्व या ठिकाणी येत आहे.
बघू शकता या ठिकाणी माऊलींचे भालदार चोपदार आहेत.
सेवेकरी,
आणि यानंतर आता माऊलींची लवकरच पा-, पालखी येईल आता जवळच.
ओ सेवेकरी,
या ठिकाणी बघू शकता पूर्ण वारकरी.
हॅलो हॅलो हॅलो, चालू राहा, चालू राहा.
सकाळी आठ वाजल्यापासून जी सुरुवात झाली होती ती आजही तेवढ्याच गर्दीमध्ये आहे. आणि आतापर्यंत आपण या ठिकाणी बघितलं होतं की माऊलींचा नगारखाना सगळ्यात पहिले गेला, त्यानंतर दोन मिनिटांनंतर माऊलींचा अश्व गेला आणि आता यानंतर आता माऊलींची पालखी येईल.
माऊलींचा रथ आता येईल. सर्वांनी आपले खिसे पाकिटे दागिने सांभाळा, गर्दीपासून दूर राहा.
आणि मालकींच्या पालखीच्या पुढे ही असणारी पूर्ण गर्दी सकाळी साडेआठ वाजल्यापासून सुरू आहे, ती अजूनही तशीच आहे, त्यात कोणतीही गर्दी कमी झालेली नाहीये.
आणखी काही सेकंदात आता या ठिकाणी माऊलींचा रथ येईल.
यावरनं किती वारकरी या ठिकाणी असतील याचा अंदाज ला-, ला-, लावता येत नाहीये.
जागा मोकळी करा, आतमध्ये जा. आहो मोहमीन बाबांसाहेब जरा आतमध्ये धक्काबुक्की. वारकऱ्यांचं खरोखर मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन. श्रद्धेने, शिस्तीने अखंड नामजप करत हे माऊली मार्गस्थ होत असतात. त्यांचा आदर्श घ्या.
काय झालं रडताना? अरे वा वा, मस्त मस्त. इकडे बघ.